नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 29 फेब्रुवारी, वार गुरुवार आणि या दिवशी आलेले आहेत औदुंबर पंचमी. औदुंबर नाव घेताच आपल्याला दत्तगुरू आठवतात आणि दत्तगुरूंचे नाव घेताच आपल्याला वाडीचे स्मरण होते. तर वाडी येथे औदुंबर पंचमी जी आहे तर ती अतिशय उत्साहात साजरी केली जाते. माघ कृष्ण पंचमी या तिथीला औदुंबर पंचमी असं म्हटलं जातं आणि भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी शैल्यगमन केल्यानंतर श्री नृसिंहवाडीच्या पुजाऱ्यांना पुन्हा प्रत्यक्ष दर्शन देऊन त्यांच्याकडून 5 दिवस सेवा जी आहे तर ती स्वीकारली होती आणि आजच्या पावन तिथीला श्री स्वामी महाराज अदृश्य झाले आणि म्हणूनच वाडी येथे श्री गुरुप्रतिपदेपासून ते औदुंबर पंचमीपर्यंत जागरणाचा महोत्सव हा साजरा केला जातो आणि म्हणूनच या दिवशी दत्तगुरूंची सेवा ही केली जाते. त्याचबरोबर या दिवशी काही उपायसुद्धा करायला विशेष महत्त्व आहे. औदुंबर पंचमीच्या दिवशी आपण काही उपाय केले तर त्या उपायांचं निश्चितच आपल्याला फळ प्राप्त होतं. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. आपल्याला उद्याच्या दिवशी घरामध्ये या झाडाचं एक पान हे घेऊन यायचं आहे. हे पान आपल्या घरामध्ये आणल्यामुळे घरातील दारिद्र्य आणि गरिबी ही नष्ट होते. आपल्या घरात सुख शांती समृद्धी ही नांदत असते. माता लक्ष्मीची अखंड कृपा ही आपल्या घरामध्ये राहते आणि आपल्या मनातील कठीणातील कठीण इच्छा ही देखील पूर्ण होईल असा हा एक तुम्हाला उपाय मी सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला उद्याच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. स्नान करताना आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद ही आवर्जून टाकायची आहे. गुरुवारच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकल्याने आपल्या कुंडलीतला गुरुग्रह हा मजबूत होतो आणि यामुळे आपल्याला प्रत्येक कामात यश हे मिळत असतं. यामुळे स्नान करताना थोडीशी हळद ही आवर्जून टाकायची आहे. यानंतर आपल्या देवघरातल्या देवांची पूजा ही करून घ्यायची आहे. पूजा झाल्यानंतर न तुम्हाला हा उपाय सकाळीच करायचा आहे. जर तुम्हाला शक्य झालं तर हा उपाय तुम्ही सकाळी 9च्या अगोदरच करा.
ज्यांना सकाळी करणं शक्य नाही अशांनी दिवसभरामध्ये कधीही करू शकतात. फक्त दुपारी 12 ते 12:30चा जो टाईम आहे या टाईममध्ये तुम्हाला हा उपाय करायचा नाही. तर तुम्हाला हा उपाय का करायचा आहे? जर आपल्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, पैशांच्या सतत अडचणी येत असेल, आर्थिक समस्या येत असेल, कोणतेही महत्त्वाची कामं आपल्या घरात पूर्ण होत नसेल, घरामध्ये सतत मतभेद, भांडणं, कटकटी यासारख्या गोष्टी आपल्या घरामध्ये असेल, त्याचबरोबर भरपूर दिवसापासून मनात एखादी इच्छा होती परंतु कष्ट आणि मेहनत करूनही ती इच्छा पूर्ण होत नसेल, तर 100% इच्छापूर्तीसाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर पहा, तुम्हाला उद्याच्या दिवशी उंबराच्या झाडाचं एक पान जे आहे तर ते तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. कारण औदुंबर पंचमीच्या दिवशी उंबराच्या झाडाला विशेष महत्त्व आहे. औदुंबराच्या झाडाखाली म्हणजेच उंबराच्या झाडाखाली दत्तगुरूंचे वास्तव्य असते आणि त्याचबरोबर या दिवशी आपण झाडासंबंधित काही उपाय केले तर त्या उपायांचं निश्चितच आपल्याला फळ प्राप्त होतं. उंबराच्या झाडाचा संबंध थेट शुक्र ग्रहाशी आहे आणि कुंडलीतला शुक्र ग्रह हा बलवान होण्यासाठी आपल्याला उंबराच्या झाडाची पूजा आणि काही उपाय हे करायचे असतात. आपण या दिवशी हा उपाय जर केला तर आपल्या कुंडलीतला शुक्र ग्रह हा बलवान होतो. यासोबतच पैशांसंबंधित समस्यासुद्धा दूर होतात. शुक्र ग्रह जो आहे तर हा संपत्ती आणि ऐशो आरामाचा ग्रह मानला जातो आणि ज्याच्या कुंडलीत शुक्र ग्रह मजबूत स्थितीत असतो त्याला कधीही धन आणि ऐश्वर याची कमतरता भासत नाही. पण ज्याच्या कुंडलीत शुक्र ग्रह कमकुवत असतो त्याला नेहमी दारिद्र्य, आर्थिक समस्या आणि तंगी राहते आणि अशा व्यक्तीच्या कुठल्याही मनोकामना या पूर्ण होत नाही. म्हणून तुम्हाला श्रीमंत व्हायचे असेल आणि आपल्या इच्छा पूर्ण करायच्या असेल तर तुम्हाला उद्याच्या दिवशी हा उपाय आवर्जून करायचा आहे. तर आपल्याला उंबराच्या झाडापाशी जायचं आहे. पान तोडायच्या अगोदर आपल्याला झाडाची माफी मागायची आहे. खरं तर गुरुवारच्या दिवशी, त्याचबरोबर औदुंबर पंचमी तसेच दत्त जयंती या दिवशी कधीही औदुंबराच्या झाडाचा पानं हे तोडायचे नसतात. पण या विशेष तिथीवरती आपण या झाडासंबंधित काही उपाय केले तर त्या उपायांचं फळ देखील आपल्याला मिळत असतं. म्हणून तुम्हाला काय करायचं आहे, झाडाची माफी मागायची आहे, दोन्ही हात जोडायचे आहे, नमस्कार करायचा आहे, दत्तगुरूंचं नामस्मरण करायचं आहे, त्यांना सांगायचं आहे की हे पान मी कशासाठी तोडत आहे, माझ्या आयुष्यातील दुःख दारिद्र्य दूर करण्यासाठी, मनोकामना पूर्ण करण्यासाठी मी झाडाचं पान तोडत आहे, मला माफ करा असं म्हणून तुम्हाला हे पान तोडायचं आहे. एकच पान आपल्याला लागणार आहे तर एकच पान तोडायचं आहे.
जास्त पानं तोडायची नाही. सोबतच तुम्हाला या झाडाची एक काडी देखील तोडून आणायची आहे. घरी घेऊन आणल्यानंतर हे पान तुम्हाला स्वच्छ धुवून काढायचं आहे. धुतल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, अष्टगंध जो असतो ना, त्या अष्टगंधाने तुम्हाला या पानावरती तुमची इच्छा लिहायची आहे. अष्टगंध थोडासा वाटीमध्ये घ्या, त्यामुळे थोडंसं पाणी टाका, पेस्ट बनवा आणि जी उंबराची काडी आपण घेऊन आलेला आहोत त्याच उंबराच्या काडीने तुम्हाला त्या पानावरती तुमची इच्छा लिहायची आहे. नोकरी प्राप्ती असेल, नोकरी मिळत नाही, व्यवसायात प्रगती होत नाही किंवा मुलांची प्रगती होत नाही, त्याचबरोबर घरात पैसा टिकत नाही, सतत कटकटी, भांडणं, मतभेद असेल, घरात सतत दरिद्री आहे, गरिबी आहे, जी तुमची अडचण असेल, जी तुमची इच्छा असेल त्या पानावरती तुम्हाला शॉर्टकटमध्ये लिहायची आहे. शॉर्टकट म्हणजे थोडक्यात तुम्हाला लिहायचे आहे. हे लिहून झाल्यानंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, हे जे पान आहे ना हे तुम्हाला दत्तगुरूंच्या फोटोसमोर ठेवायचं आहे. दत्तगुरूंचा फोटो नसेल तर स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोसमोर हे पान तुम्हाला ठेवायचं आहे. दोन्ही हात जोडायचे आहेत, दत्तगुरूंना प्रार्थना करायची आहेत की मी हा उपाय आजच्या दिवशी करत आहे, माझी ही इच्छा पूर्ण होऊ द्या असं म्हणायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला एक माळ जप दत्त गुरूंच्या मंत्राचा करायचा आहे. मग यामध्ये तुम्हाला जो पण मंत्र येतो त्या मंत्राचा तुम्ही जप करू शकतात. तर तुम्ही दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, त्याचबरोबर श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त, तसेच shreeswamisamarth shreeswamisamarth या तीनपैकी तुम्हाला ज्या मंत्राचा जप करायचा त्या मंत्राचा जप तुम्ही करू शकतात किंवा तुम्हाला हे मंत्र सोडून इतर मंत्रांचा जप करता येत असेल तर तो सुद्धा तुम्ही करू शकतात. एक माळ म्हणजे 108 वेळा तुम्हाला हा जप करायचा आहे. यानंतर पिवळे वस्त्र तुम्हाला घ्यायचं आहे. पिवळं किंवा लाल कलरचं तुम्हाला एक कापड घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, हे जे पान आहे तर हे ठेवायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला 7 अखंड तांदूळ अक्षदा घ्यायचे आहेत. त्यावर थोडंसं हळदी आणि कुंकू टाकून पिवळे बनवायचे आहेत आणि त्या 7 अक्षदा तुम्हाला त्या पानासोबत त्या कापडामध्ये बांधायच्या आहेत. त्याची एक पोटली तुम्हाला तयार करायची आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, संध्याकाळच्या वेळेस जायचं आहे या उंबराच्या झाडापाशी आणि गेल्यानंतर ही जी पोटली आहे तर ही तुम्हाला त्या झाडाच्या फांदीला बांधायची आहे. तुम्ही ज्या झाडाचं पान आणलेलं आहे त्याच झाडाच्या फांदीला तुम्हाला ही पोटली जी आहे तर ही बांधायची आहे. बांधताना तुमची इच्छा आवर्जून तुम्हाला व्यक्त करायची आहे. बांधून झाल्यानंतर ना पुन्हा एकदा त्या झाडाच्या पाया पडायचं आहे. दत्तगुरूंना सांगायचं आहे की मी हा उपाय आज माझ्या इच्छापूर्तीसाठी केलेला आहे, तर ही इच्छा माझी पूर्ण होऊ दे असं म्हणायचं आहे आणि तुम्हाला घरी यायचं आहे. जर तुम्हाला गुरुवारच्या दिवशी ही पोटली झाडाला बांधणं शक्य झालं नाही तर तुम्ही शुक्रवारच्या दिवशी सुद्धा सकाळी बांधू शकतात, काहीही हरकत नाही.
हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. योगायोगाने गुरुवारच्या दिवशीच औदुंबर पंचमी आलेली आहेत, यामुळे तुम्ही हा उपाय नक्की करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.